माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना आज अंत्यसंस्कार यांच्यावर केले जाणार आहेत. त्यांना अखेरचा निरोप दिला जाणार आहे आणि त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज शासकीय इतमामात मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. अनेक नेते आहेत, अनेक दिग्गज मंडळी आहेत, हे मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांच्या त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. अनेक थोड्याच वेळामध्ये मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांचं पार्थिव जे आहे ते आता congress मुख्यालयामध्ये अंत्यदर्शनासाठी आणण्यात आलेलं आहे. Delhi तील Nigambodh Ghat वर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सव्वीस तारखेला मनमोहन सिंग यांचं निधन झालं. Delhi तील एम्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्याला त्यांना श्वसनाचा त्रास होत असल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांच्यावर उपचारही करण्यात आले, मात्र त्यानंतर त्यांची प्राणज्योत मालवली आणि आता त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काल देखील नरेंद्र मोदी यांनी मनमोहन सिंग यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली होती आणि अंत्यदर्शन घेतलेलं होतं. नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वनही केलेलं होतं. या दुःखद प्रसंगी या क्षणाला आम्ही सर्वच जण तुमच्या सोबत आहोत असा विश्वास देखील नरेंद्र मोदी यांनी मनमोहन सिंग यांच्या कुटुंबियांना दिलेला होता. आणि आता देखील त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेत आहेत. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सोनिया गांधी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी देखील मनमोहन सिंग यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. तरी दृश्य आपण बघतोय, मनमोहन सिंग यांना आज अखेरचा निरोप दिला जातोय. शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. काही वेळापूर्वीच नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे देशामध्ये राष्ट्रीय दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. पुढचे सात दिवस देशामध्ये हा दुखवटा पाळण्यात येणार आहे. कालच अनेक सरकारी इमारतींवरील राष्ट्रध्वज देखील अर्ध्यावर उतरवण्यात आलेले होते. सर्व सरकारी कार्यक्रम देखील रद्द करण्यात आले. आज मनमोहन सिंग यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. Delhi तील निगम घाट Nigambodh Ghat इथं हे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अनेक नेते मंडळी त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी येतात. आपण बघतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या तिन्ही नेत्यांनी मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. देशभरातून जगभरातून अनेक मंडळी मनमोहन सिंग यांना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सव्वीस तारखेला मनमोहन सिंग यांच्या निधनाची बातमी आली. एम्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आणि त्यानंतर संपूर्ण भारतावरच भारतीयांवर शोककळा पसरली. मनमोहन सिंग यांनी अर्थमंत्री म्हणून देखील काम पाहिलेलं होतं, आर्थिक सल्लागार देखील ते होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अनेक मोठे निर्णय देखील घेतलेले होते. भारताच्या अर्थव्यवस्थेच्या वाईट काळामध्ये देखील मनमोहन सिंग यांच्या निर्णयांमुळे भारताची अर्थव्यवस्था सुधारण्यामध्ये मोठा हातभार लागलेला होता आणि त्यांचं हे कर्तृत्व जे आहे ते कायमच सर्वांच्या लक्षात राहणार आहे. कालपासून अनेक नेत्यांकडून त्यांना श्रद्धांजली देखील वाहिली जाते. त्यांच्या कामाप्रती अनेक जणांनी कृतज्ञता देखील व्यक्त केलेली आहे. काल देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या निवासस्थानी गेलेले होते आणि त्यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतलेली होती. देशभरातून अनेक राजकीय नेते मंडळी Delhi मध्ये येत आहेत आणि मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेत आहेत. खरं तर सरत्या वर्षाच्या अखेरच्या आठवड्यामध्ये कोट्यावधी भारतीयांच्या मनाला चटका लावणारी ही घटना आहे, कारण देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं. आज त्यांना अखेरचा निरोप दिला जाणार आहे. जड अंतःकरणानं त्यांना हा निरोप दिला जाईल आणि त्यांना निरोप देण्यासाठी जगभरातील देशभरातील अनेक जण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळामध्ये मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये काम केलेलं होतं आणि त्यानंतर ते भारताच्या भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झालेले होते आणि त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात त्यांनी भारत सरकारचं मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून देखील काम केलं होतं. त्यामुळे एकोणीसशे सहासष्ट पासून त्यांचा सुरू झालेला हा प्रवास त्यांनी अगदी दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी हा सुरू ठेवलेला होता. ज्यावेळी मनमोहन सिंग हे राज्यसभेमध्ये व्हीलचेअरवर आलेले होते त्यावेळी देखील सर्व खासदारांनी त्यांचं त्यांचं स्वागत केलेलं होतं, त्यांना त्यांचं कौतुकही केलेलं होतं.
आशीष भैया थोड़ा।
तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना देखील आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, मनमोहन सिंग यांना अखेरचा निरोप दिला जाणार आहे. जड अंतःकरणानं आज सर्व भारतीय ही दृश्य बघतायत, अनेक नेते मंडळी या ठिकाणी आलेली आहेत.
हो, लष्करच्या गाडीत पार्थिव नेण्यात आला आणि आता निगमबोध इथे यांचा अंतिम संस्कार होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः जे आहेत पोहोचले आहेत. बरोबरच आपण बघतो तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड हेही पोहोचले आहेत. राजनाथ सिंग जे रक्षा मंत्री आहेत तेही पोहोचले आहेत आणि काहीच वेळात द्रौपदी मुर्मू ज्या राष्ट्रपती आहेत तेही पोहोचणार आहे आणि त्यांनाच घेऊन इथे कॉन्वो पण जे आहे आपल्या समोर दिसून येत आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा यांना अखेर निरोप द्यायला जे आहे नुसतं देशाचंच नव्हे तर अख्ख्या जगाचे आपण बघतो की नेते प्रतिनिधी हे इथे पोहोचले आहेत. किंग ऑफ भूटान म्हणजेच भूटानचे जे राज्य आहेत तेही इथे निगमबोधला स्वतः जस्ट काहीच वेळात आले आहेत. बरोबरच जे फॉरेन मिनिस्टर आहेत मॉरिशसचे तेही इथे पोहोचले आहेत त्यांच्या अंतिम संस्कारासाठी. तर वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळे जे नेते आहेत, बडे नेते आहेत, वेगवेगळ्या देशातून आलेले जे नेते आहेत ते सगळे इथे एकत्रित झाले आहेत. Dr Manmohan Singh यांना अखेरचा निरोप द्यायला देशाचे मन मौन झाले गुरुवारी आणि त्याच्यानंतर आपण बघतो की कशा प्रकारे आता अंतिम संस्काराला आणि ही विधी पूर्ण करायला जे आहे तिथे वेगळे वेगळे बडे नेते आले आहेत. राहुल गांधी हे स्वतः जे आहेत त्या पार्थिव बरोबर होते आणि त्या पार्थिव सोबत जे गाडी होती त्यात बसलेले आणि आता घाटावर जेव्हा मनमोहन सिंग त्यांचं पार्थिव पोहोचला आहे तर गार्ड ऑफ ऑनर दिलं जाणार आणि प्रॉपर मिलिटरी रिस्पेक्ट देऊन जे आहेत त्यांना एक अखेरचा निरोप देण्यात येणार आहे.
नक्कीच उर्वशी, तर आपण हे दृश्य बघतोय. अनेक नेते मंडळी हे मनमोहन सिंग यांचं अंत्यदर्शन घेत आहेत, त्यांचं त्यांना अखेरचा निरोप देत आहेत. आज शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत आणि हे दृश्य आपण आपल्या टीव्हीच्या टीव्हीवर बघतोय. अनेक नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील काही वेळापूर्वीच त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. त्यांच्यासोबत राजनाथ सिंह, जे पी नड्डा, अमित शहा देखील उपस्थित आहेत. आज राज्यामधून देखील अनेक नेते मंडळी Delhi मध्ये गेलेले आहेत आणि त्यांना त्यांचं अंत्य अंत्यदर्शन घेत आहेत. मनमोहन सिंग यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांची प्रकृती अचानक बिघडली होती आणि त्याच्या त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना Delhi तील एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी अनेक प्रयत्न केले मात्र ते अपयशी ठरले आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि यानंतर आज त्यांना अखेरचा निरोप दिला जाणार आहे, त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहे. मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी हा पंजाबच्या गाह या गावामध्ये झालेला होता आणि ते देशाचे चौदावे पंतप्रधान होते. मनमोहन सिंग हे अर्थशास्त्रात उच्चशिक्षित देखील होते. त्यांनी पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ या नामांकित विद्यापीठांमधून शिक्षण घेतलेलं होतं आणि त्यांच्या शिक्षणाचा राज्यामध्ये देशामध्ये काम करताना खरं तर या सगळ्यांनाच अनुभव आलेला होता. एक अर्थतज्ञ म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांनी मांडलेला अर्थसंकल्प एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मांडलेला अर्थसंकल्प हा खरं तर मैलाचा दगड ठरलेला होता आणि त्या अर्थसंकल्पाचं सगळ्यांकडूनच कौतुक करण्यात आलं होतं. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात त्यांनी पंजाब विद्यापीठात प्राध्यापक म्हणून देखील काम केलेलं होतं. आणि अशा या शांत, संयमी आणि साध्या नेत्याला आज जड अंतकरणानं निरोप दिला जातोय. त्याचं अंत्यदर्शन घेण्यासाठी अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत. केवळ देशभरातूनच नव्हे तर जगभरातून अनेक जण यांना त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी आलेले आहेत.
अमेरिकेनं देखील मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिलेली होती. अमेरिका आणि भारत यांच्यामधील जे संबंध आहेत ते संबंधांचा एक चांगला पाया रचण्याचं काम हे मनमोहन सिंग यांच्याच कारकिर्दीत झालेलं होतं आणि त्यामुळेच आपण एक चांगला मित्र गमावला अशी एक भावना देखील अमेरिकेकडून व्यक्त करण्यात आलेली होती. तर तिन्ही दलांकडून मनमोहन सिंग यांना सलामी देखील देण्यात आलेली आहे.
आते रहिए, आते रहिए, आते रहिए, आते रहिए. आशीष भैया थोड़ा.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंजाब विद्यापीठातून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. तिथे त्यांनी व्याख्याता म्हणून काम केलेलं होतं आणि नंतर ते त्या Delhi विद्यापीठात आलेले होते. एकोणीसशे साठमध्ये त्यांनी भारतीय भारतातील परकीय व्यापार मंत्रालयात सल्लागार म्हणून देखील काम केलेलं होतं.
आ जाओ.
डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सव्वीस डिसेंबरला अखेरचा श्वास घेतला आणि आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. थोड्याच वेळामध्ये अंत्यविधींना सुरुवात होणार आहे. Delhi तील Nigambodh Ghat वर त्यांचे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. खरं तर त्यांचे अंत्यसंस्कार ज्या ठिकाणी होतील त्याच ठिकाणी त्यांचं स्मारक उभारलं जावं अशी मागणी congress नं केलेली होती आणि त्या संदर्भातलं पत्र देखील मल्लिकार्जुन खरगे यांनी केंद्राकडे पाठवलेलं आहे. मात्र केंद्रानं त्यांचं स्मारक बांधण्यासाठी एक वेगळी जागा दिली जाईल आणि त्याच्यासाठी कायदेशीर प्रक्रिया देखील आहे असं पत्राला उत्तर दिलं. मात्र congress आपल्या या मागणीवर ठाम आहे, त्यामुळे मनमोहन सिंग यांचं स्मारक देखील आता कुठे उभारलं जाणार आहे याकडे देखील आपलं लक्ष लागलेलं आहे. आज मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. सव्वीस डिसेंबरला रात्री मनमोहन सिंग यांनी अखेरचा श्वास घेतला होता. त्यांच्यावर Delhi तील रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या आर्थिक संकटकाळी तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांच्याकडून मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड करण्यात आलेली होती आणि अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्थेचे उदारीकरण करण्यात आलं. भारतात आर-, भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यात त्यांनी मोठी भूमिका देखील पार पाडलेली होती. त्यामुळे आजही मनमोहन सिंग यांचं नाव खरं तर अभिमानानं घेतलं जातं, कारण भारत ज्यावेळी संकटात होता, आर्थिक संकटात होता, त्यावेळेस भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी मनमोहन सिंग यांनी मोठी भूमिका पार पाडलेली होती. त्यांनी मोठे महत्त्वाचे निर्णय देखील घेतलेले होते. मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक महत्त्वाचे कायदे देखील आणण्यात आले, त्यांची अंमलबजावणी देखील करण्यात आली. मनमोहन सिंग हे दहा सलग दोन वेळा हे भारताचे पंतप्रधान राहिले होते.
या संदर्भात पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी उर्वशी कोना यांच्यासोबत बोलूयात. उर्वशी, मनमोहन सिंग यांना तिन्ही दलाकडून सलामी देखील देण्यात आलेली आहे आणि काही वेळातच अंत्यविधी देखील सुरू होतील.
अंतिम विधी काहीच वेळात सुरू होणार आहे. द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती ही आता जे आहेत त्यांनी जस्ट निगमबोध इथे त्यांनी एंट्री मारली आहे. काही क्षणात अंतिम संस्कार होणार आहे. आपण बघितलेलं की कशा प्रकाराने ही अंतिम यात्रा सुरू झाली. पहिले डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निवासस्थानाहून जे मोतीलाल नेहरू मार्गावर आहे तिथून congress ऑफिस अकबर रोडला जे आहे पार्थिव याला घेऊन गेलेले. राहुल गांधी स्वतः जे आहेत या पार्थिव सोबत होते. नंतर congress ऑफिसवरून एक दहा किलोमीटरवर निगमबोध आहे आणि पूर्ण अंतिम यात्रा मध्ये आपण बघितलं की राहुल गांधी यांनी हे पार्थिव सोबत गाडीत बसले होते. लष्करच्या गाडीत पार्थिव यांना ठेवण्यात आलेला आणि आता जेव्हा निगमबोध इथे सगळे पोहोचले आहेत, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा एक वेट केला जात होता, तेही जेव्हा आता पोहोचले आहेत त्याच्यानंतर तिन्ही लष्कराहून सलामी देऊन आता शेवटचं निरोप सगळेजण देत आहेत. नुसतं देशाचेच नव्हे तर जगातले लीडर्सही इथे पोहोचले आहेत. भूटानचे स्वतः राजा इथे आले आहेत, तसंच विदेश मंत्री मॉरिशसहून तेही इथे पोहोचले आहेत. असे वेगवेगळे नेते इथे पोहोचले आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारत देशासाठीच नव्हे आता भारत देशाचं इतर देशांबरोबरचे पण रिलेशन जे होते त्यालाही त्याच्यातही सुधारणा केली. आज आपण बघतोय मनमोहन सिंग यांच्यावर जे आहे nigambodh ghat वर अंतिम संस्कार होणार आणि इथेच congress ने मागणी केली आहे की इथेच त्यांचा स्मारक व्हावं. मात्र स्मारकाला घेऊन अजून कोणतीही घोषणा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून झाली नाहीये. त्यांचं हे म्हणणं एक प्रोटोकॉल असतो, एक प्रोसिजर असतो, पण आता काहीच वेळात इथे निगमबोधवर अंतिम संस्कार होणार आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांची जे पत्नी आहेत गुरशरण कौर, बरोबरच मुलगी दमन सिंग, हे सगळे जे आहेत ते आतमध्ये आहेत. बरोबरच राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियांका गांधी, congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, maharashtra राज्याचे बडे नेते मग ते पृथ्वीराज चव्हाण असो जे स्वतः राज्यमंत्री होते जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग प्राईम मिनिस्टर होते, पंतप्रधान होते, बरोबरच विजय वडेट्टीवार असे आणि सगळे congress चे जे खासदार आहेत ते राजधानी Delhi त पोहोचले. अखेरचा निरोप द्यायला इथे देशाचं मन मौन झाला आणि हा एक अखेरचा निरोप जे आहे देश देतोय. देशातले सगळे जे लोक इथे जमा झाले ते देत आहेत. माजी पंतप्रधान जे डॉक्टर मनमोहन सिंग आहेत त्यांचे खूप ऐतिहासिक कामे आहेत. मग ते जागतिकीकरण असा असू द्या किंवा उदारीकरण असू द्या, माहितीचा अधिकार, राईट टू इन्फॉर्मेशन हे खूप एक महत्वाचा एक असा निर्णय होता. रोजगार हमी योजना, अमेरिके अमेरिके युएस बरोबरचा एक अण्वस्त्र करार जो होता तोही महत्वाचा होता. ओळखीसाठी आधार कार्ड, आज तुमचा आणि माझं जो एक आयडेंटिटी आहे ते आधार कार्ड द्वारा, तो आधार कार्ड ही डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आणला. त्यांचा कॉन्ट्रीब्युशन होता या पूर्ण पॉलिसीमध्ये. राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार, या सगळ्या गोष्टींमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचा खूप मोठा कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि त्या सगळ्या गोष्टींना घेऊन एक शेवटचा सलाम इथे भारत देश देतोय, विदेश देतोय. देशातले हे पहिले शीख शीख पंतप्रधान होते.
हो.
सर्वाधिक काळ हे पदभूषणावर चौथे असे नेते होते. मनमोहन सिंग दोन हजार चार मध्ये जेव्हा देशाचे चौथ चौदावे पंतप्रधान बनले हे तेव्हा त्यांनी देशाला एक वेगळ्या लेवलवर इकॉनॉमिकली आणि दुसऱ्या अदरवाईज जे आहे ते घेऊन गेलेत. पंतप्रधान माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केलेला कॉन्ट्रीब्युशन भारत देश आणि भारत देशाच्या इतिहासात नेहमी आठवण राहणार हे समजू इच्छिते. इनफॅक्ट काल पृथ्वीराज चव्हाण जेव्हा झी चोवीस तासला मुलाखत देत होते तेव्हा त्यांनी एक इन्सिडेंट ही सांगितलेलं की कशा प्रकाराने साधे होते मनमोहन सिंग. विचार जे आहेत खूप आकाशाला लागून जाणारे असे मोठे विचार, पण मनात एकदम सादगीपणा असे हे डॉक्टर मनमोहन सिंग होते. आणि आज जेव्हा ते गेले एक खूप मोठा असा व्हॅक्यूम क्रिएट झाला आहे, पण एक शेवटचा सलाम आणि रेस्पेक्ट म्हणून इथे लोक जमा झाले आहेत.
हो.
अखेरचा निरोप भारत देश आपल्या माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना देताना हे दृश्य
उर्वशी, तुम्ही जसं मगाशी सांगितलं की केवळ देशभरातून नव्हे तर जगभरामधून अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत. काल देखील अमेरिकेकडून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली होती. अमेरिका आणि भारतामध्ये जे संबंध आहेत ते संबंधांचा पाया रचण्याचं मोठं काम हे मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीत झालेलं होतं, कारण एक मोठा अणुकरार त्यांच्या त्यांनी केलेला होता आणि यामुळे आज अमेरिका आणि भारतामध्ये देखील चांगले संबंध आहेत. एक चा-, एक संयमी आणि शांत नेता म्हणून जरी मनमोहन सिंग यांच्याकडे बघितलं जात होतं तरी त्यांचे निर्णय जे आहेत ते भारतामधील प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये कायम स्मरणात राहतील.
कायम मनात राहील. आणि एक देशाचा मन म्हणजेच मनमोहन हे जेव्हा आज मौन झाले, पण ते मनात नेहमी जे आहेत बोलके राहतील. आज एक प्रत्येक क्षेत्रात म्हणा,
तो अंतिम सफर पर निकल पड़े हैं डॉक्टर मनमोहन सिंह और उन्हें गार्ड ऑफ ऑनर दिया गया। आप देख सकते हैं कि राष्ट्रपति भी Nigambodh Ghat पर मौजूद हैं, जहां उन्होंने श्रद्धा सुमन भावपूर्ण तरीके से अर्पित किए।
What was that something to report?
तर मनमोहन सिंग यांना जड अंतःकरणानं आज निरोप दिला जाणार आहे. जगभरातून अनेक जण त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी Delhi तील या Nigambodh Ghat मध्ये घाट परिसरामध्ये आलेले आहेत. Nigambodh Ghat मध्ये घाटात पार्थिव दाखल झालेलं आहे आणि त्याच ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. थोड्याच वेळामध्ये अंत्यविधींना देखील सुरुवात होणार आहे. नरेंद्र मोदी यांनी त्यांना काही वेळापूर्वीच आदरांजली वाहिलेली आहे, त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. तिन्ही दलाच्या दलांकडून त्यांना सन्मान देखील देण्यात आलेला आहे, सलामी देखील देण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी देखील त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे, त्यांना सलामी दिलेली आहे. Dr Manmohan Singh यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अनेक महत्त्वाची, अनेक मोठी पदं मनमोहन सिंग यांनी भूषवलेली होती आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये भारताची अर्थव्यवस्था सुधारण्यामध्ये मोठा वाटा लाभलेला होता आणि त्यामुळेच त्यांच्या या कामाची सर्वत्र कायमच चर्चा केली जायची. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळामध्ये त्यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून देखील काम केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळामध्ये त्यांनी नियोजन आयोगाचे अध्यक्ष म्हणून देखील काम केलं. एकोणीसशे शहाण्णव साली मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते आणि दोन हजार चार साली जेव्हा युपीएची सत्ता आली आणि त्यानंतर Dr Manmohan Singh यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी दोन वेळा पंतप्रधान पद म्हणून पदाच पद भूषवलं होतं आणि दोन हजार चोवीस साली म्हणजेच यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये त्यांनी राज्यसभेमधून निवृत्ती घेतली. त्यामुळे ज्यावेळेस राज्यसभेमध्ये मनमोहन सिंग आलेले होते ते व्हीलचेअरवरून आलेले होते आणि त्यावेळी सर्व खासदारांनी मनमोहन सिंग यांचं स्वागत केलेलं होतं. एकोणीसशे सहासष्ट पासून मनमोहन सिंग यांची सुरू झालेली ही कारकीर्द अशी आहे आणि त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेतलेले आहेत, ज्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठा फायदा देखील झाला.
आते रहिए, आते रहिए, आते रहिए।
त्यांनी भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात देखील सल्लागार म्हणून काम पाहिलेलं होतं. मनमोहन सिंग यांच्यासोबत काम करताना ज्या काही
आते रहिए, आते रहिए, आते रहिए, आते रहिए। आशीष भैया
जे काही क्षण अनुभवता आले ते अनुभव प्रत्येकाकडनं सांगितले जात आहेत. राहुल गांधी यांनी जेव्हा त्यांना श्रद्धांजली वाहिली त्यावेळेस त्यांनी त्यांनी म्हटलं होतं की मी एक मार्गदर्शक गमावलेला आहे, अशा शब्दांमध्ये राहुल गांधी यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि मनमोहन सिंग यांचं नाव कायमच सन्मानानं घेतलं जाईल अशी भावना देखील राहुल गांधी यांनी व्यक्त केलेली होती. आज याच मनमोहन सिंग यांना अखेरचा निरोप दिला जातोय. काही वेळामध्येच त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. Delhi तील Nigambodh Ghat वर त्यांना त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील आणि थोड्याच वेळात या अंत्यविधींना सुरुवात होणार आहे.
खरं तर एक प्राध्यापक म्हणून सुरू झालेला मनमोहन सिंग यांचा प्रवास नंतर राजकारणाकडे वळाला. भारतात भारत भारत सरकारमध्ये त्यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवलेली होती. एकोणीसशे साठमध्ये त्यांनी भारतातील परकीय व्यापार मंत्रालयात सल्लागार म्हणून काम केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवली. मुख्य आर्थिक सल्लागार, नियोजन आयोगाचे अध्यक्ष अशा पदांचा त्यामध्ये समावेश होता. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांना अर्थमंत्री बनवण्यात आलेलं होतं. तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव यांच्याकडून मनमोहन सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली होती पंतप्रधानपदी आणि त्यानंतर दोन हजार चारमध्ये ते भारताचे पंतप्रधान झाले आणि त्यानंतर दोन हजार नऊमध्ये त्यांची दुसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवड झाली. त्यामुळे दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत सलग दहा वर्ष ते देशाचे पंतप्रधान राहिले. डॉक्टर मनमोहन सिंग हे त्यांच्या साधेपणा, प्रामाणिकपणा आणि उत्कृष्ट आर्थिक धोरणांसाठी ओळखले जायचे. त्यामुळे त्यांच्या निधनानं आज भारतीय राजकारण आणि अर्थव्यवस्थेची कधीही भरून न निघणारी अशी हानी झालेली आहे. आज त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. काही वेळापूर्वीच त्यांना तिन्ही दलांकडून सलामी देण्यात आलेली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. विदर्भातील जिल्ह्यांसाठी त्यांनी तीन हजार सातशे पन्नास कोटींची देखील मदत केलेली होती. त्यामुळे केवळ देशासाठी नव्हे तर maharashtra मध्ये देखील मनमोहन सिंग यांचं एक अनोखं नातं होतं, कारण त्यांनी विदर्भाला जी मदत केलेली होती त्या मदतीमुळे त्यांचं एक घट्ट नातं maharashtra सोबत निर्माण झालेलं होतं. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये अनेक महत्त्वाचे कायदे आणले गेले. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हा देखील मनमोहन सिंग यांच्याच कारकिर्दीमध्ये आणण्यात आला होता. तसंच आधार कार्ड सुरू करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल हे देखील मनमोहन सिंग यांच्याच कारकिर्दीमध्ये उचललं गेलं होतं. त्यामुळे मनमोहन सिंग यांच्या जाण्यानं खरं तर congress पक्षामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. कारण राहुल गांधी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलेलं होतं की मी आज एक मार्गदर्शक गमावलेला आहे. त्यामुळे राहुल गांधी हे आज भावूक झाल्याचं देखील पाहायला मिळाले. ज्यावेळेस मनमोहन सिंग यांची अंत्ययात्रा सुरू झालेली होती, या अंत्ययात्रेमध्ये पूर्ण वेळ त्यांच्या पार्थिवाजवळच राहुल गांधी बसलेले होते. तर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर थोड्याच वेळामध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. Delhi मधील Nigambodh Ghat आत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील, अंत्यविधी केले जातील. खरं तर Nigambodh Ghat इथंच त्यांचं स्मारक उभारलं जावं अशी मागणी congress कडून करण्यात आली आणि congress नं त्या संदर्भातलं पत्र देखील दिलेलं आहे. केंद्राने याला जरी नकार दिलेला असला तरी congress आपल्या मागणीवर ठाम आहे. त्यामुळे याच ठिकाणी त्यांचं स्मारक उभारलं जातंय का हे पाहावं लागणार आहे. या ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं अशी आग्रही मागणी congress ची आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Dr Manmohan Singh यांच्या या अंत्यविधीला उपस्थित आहेत. गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंह देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण बघतोय. तिन्ही सैन्य दलाकडून माजी पंतप्रधान Dr Manmohan Singh यांना मानवंदनाही देण्यात आली आहे. द्रौपदी मुर्मू यांनी देखील त्यांना शेवटचं त्यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांसह अनेक congress चे नेते देखील या अंत्यविधीला उपस्थित आहेत.
Zee चोवीस तास.